क्रिप्टो करन्सी आणि फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली दोन भावांनी एका व्यक्तीला पंचवीस लाख रुपयाचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी वजिराबाद पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष चटले आणि गोविंद चटले या दोन भावंडांनी सुनील अनंतवार यांना क्रिप्टो करन्सी आणि फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक करून जादा पैसे कमवण्याचे आमिष दाखवले. शिवाय आरोपींनी क्रिप्टो करन्सी आणि फॉरेक्स ट्रेडिंगचे खोटे वॉलेट कॉईन दाखवून विश्वास संपादन केला. दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस साली फिर्यादीने पंचवीस लाख रुपये गुंतवले, पण फिर्यादीला पैसे परत काही मिळाले नाही. आपली फसवणूक झाल्याचे समजल्यानंतर अनंतवार यांनी वजिराबाद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपींना अटक केली असून न्यायालयाने त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
गेल्या वर्षी दोन हजार बावीस आणि ते तेवीसच्या दरम्यान भेट झाली होती संतोष चाटशेच्या मुलासोबत आणि तो नवीन कवट्यातील येथील रहिवासी आहे, माझ्याच गावातील. आणि त्यानं मला फॉरेक्स ट्रेडिंग व क्रिप्टोकरन्सीबद्दल माहिती सांगितली आणि ह्याच्यामध्ये जर गुंतवणूक केली तर वीस टक्केपासून जे पन्नास टक्केपर्यंत आपल्याला मुनाफा मिळतो असा त्यांना सांगितलं. त्याच्या विश्वासावर आपण विश्वास ठेवून पन्नास हजार रुपये अगोदर दिले तर त्याचा मोबदला मला त्याने एक दोनदा वेळेस वापसही केला. नंतर मोठी एक लाख रुपये मी त्याला दिले, त्याचा मोबदला वापस केला. परंतु नंतर ज पैशाची दोन लाख दिले तर एवढं होते असं वाढत वाढत मी टप्प्याटप्प्याने त्याला माझ्या घर माझी गाडी आहे फोर व्हीलर, त्या फोर व्हीलर मी सहा लाखाचं कर्ज उचललं, माझ्या घरातील पूर्ण दागिने ठेवले, त्याचे दोन लाख घेतले, पुन्हा माझ्या नावावर एक लाखाचं कर्ज घेतलं यशस्वी बँकेचं, मिसेसच्या नावानं कर्ज घेतलं. असे माझ्या घरातून जवळपास दहा ते अकरा लाख रुपये व माझे मित्रपरिवार व इतर नातेवाईक कोण मिळून मी जवळपास पंचवीस लाख रुपयाची त्याची गुंतवणूक केली आणि प्रॉफिटसहित त्याच्याकडून मला जवळपास त्याने ज जे प्रॉफिट सांगितलं त्याप्रमाणे मला साठ लाख रुपयाची माझी येणं होतं त्याच्याकडून. पण मी पंचवीस लाखाचंच माझं मुद्दल जे आहे त्याबद्दलच मी इथं तक्रार नोंदवलेली आहे. म्हणजे मुद्दल पंचवीस लाख रुपयाची फसवणूक झालेली आहे. मी गत सहा म महिन्यापूर्वी वजिराबाद पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे आणि या पंचवीस लाखाची हमी म्हणून त्यानं पंचवीस लाखाचे मला चेकसुद्धा दिले होते व त्यांनी मला रजिस्टर नोटरी बॉन्डसुद्धा करून दिला होता. आणि मला हे पैसे जेव्हा मागण्याची वेळ आली परत त्या टायमाला तो अंडरग्राऊंड झाला. इथेरियम संदर्भात मला याच्या अगोदर काही माहीत नव्हतं, पण त्याच्या मोबाईलच्या वॉलेटमध्ये मला त्याने अनस्टॉपेबल नावाची एक वॉलेट दाखवलं. त्या वॉलेटमध्ये जवळपास आठशे स्वतः सोळा इथेरियम आहे असल्याचं मला त्यांनी दावा केला आणि ते मी प्रत्यक्षरित्या त्याच्या मोबाईलमध्ये पाहिलं आणि एक इथेरियमची किंमत जवळपास एक लाख सहासष्ट हजार होती आणि ह्या सर्व आठशे सोळा इथेरियमचं ग्रॉस म्हणजे बिटकॉईनच्या ह्याच्यात जर घेतलं तर जवळपास चौपन्न ते पंचावन्न बिटकॉईन होते आणि त्या बिटकॉईनची जवळपास एका बिटकॉईनची किंमत पंचवीस लाख रुपये होती. असे त्यानं माझ्या स्वतःकडं दहा ते बारा करोड रुपये माझ्या वॉलेटमध्ये असल्याचं सांगितल्याच्या नंतरच मला जास्त विश्वास आला. ह्याच्यामुळेच मी जास्त प्रमाणात त्याच्याकडे रक्कम गुंतवली.